नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राची परंपरा या चॅनलवर. तर मंडळी, आज मौजे आटपाडी येथे भव्य दिव्य बैलगाडा शर्यत पार पडत आहे. मंडळी, या मैदानात सर्व टॉपचे नंदी उपस्थित आहेत आणि या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका निसर्ग गार्डन कात्रज यांचा सप्तहिंद केसरी सुंदरसुद्धा या मैदानात दाखल झाला आहे. मंडळी, आपला सुंदर गट क्रमांक 3मध्ये गटपाससुद्धा झाला आहे. मंडळी, आपल्या सुंदरचा पायरा हा नवीनच आहे. बुलढाणा या गावातील एक नामवंत बैल लक्ष्या या नंदीसोबत आपल्या सप्तहिंद केसरी सुंदरचा पायरा आहे. मंडळी, सुंदर आणि लक्ष्या ही गाडी गट क्रमांक 3मध्ये एकटीच पळाली व मंडळी, खूप सुंदर अशी गाडी पळाली आणि या मैदानात नक्की आपला सुंदर खूपच छान पळाला. व मंडळी, तुम्हाला कसा वाटला सुंदरचा पळ ते तुम्ही कमेंट करून सांगा. व मंडळी, आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
3 सुटला आणि 3 मध्ये सुंदर अशी एक गाडी पळते, सुंदर अशी एक गाडी पळते. ज्या बैलानं हे बैलगाडी क्षेत्र साता समुद्रा पलीकडे पोहोचवला असा सप्त हिंद केसरी सुंदर पळतोय, ज्याला या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये बॉस समजलं जातं.
धरायचा प्रयत्न करा, पाय निसटलेला आहे, बैल धरायचा प्रयत्न करा. गाडी क्रमांक 3 चा निकाल, गाडी क्रमांक 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी चतुर्मुख प्रसन्न मानसी बापूसाहेब वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या दिलीप ड्रायव्हर शिरस्वतीकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला, ज्या बैलाला या ठिकाणी या बैलगाडी क्षेत्रामध्ये सप्त हिंद केसरी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं असा या ठिकाणी निसर्ग गार्डन कात्रज पुणे सुभाष तात्या मांगडे यांचा या ठिकाणी सुंदर पळाला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी नाशिकरांचा लक्ष पळाला. सुंदर अशी गाडी पळवली दिलीप ड्रायव्हरनं, गाडी या ठिकाणी सीमेला पात्र, सुंदर आणि लक्ष.